रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देह दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, गजर झाला हरी.
श्री संतश्रेष्ठ निवृत्ती महाराज दिंडी सोहळ्याचे नगरमध्ये मोठ्या उत्साहामध्ये ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. मार्केट यार्ड येथे पालखीचे स्वागत हमाल पंचायतीचे अध्यक्ष अविनाश घुले यांनी केले. परंपरेप्रमाणे हमाल पंचायतीचे सदस्य, माथाडी कामगार, व्यापारी संघटनेचे सदस्य, मार्केट यार्ड कमिटीच्या सदस्यांनी पालखी खांद्यावरती घेऊन मारुती मंदिरात आणली. यावेळी फटाक्याची आतिषबाजी, फुलांची उधळण करत वारकऱ्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी महिलांनी फुगड्याही खेळल्या. श्री निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखीचा मुक्काम 2 दिवस मार्केट यार्ड येथे असतो. उद्या सकाळी समाधी सोहळा पार पडणार आहे. या समाधी सोहळ्याला भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. तिसऱ्या दिवशी या दिंडी सोहळ्याचे प्रस्थान पंढरपूरकडे होते. 2 दिवस संपूर्ण मार्केट यार्डमधील व्यवहार पूर्णपणे बंद असतात. या वारकऱ्यांची संपूर्ण उत्तम व्यवस्था ही संपूर्ण मंडळी करत असते. पाहूया या दिंडीची काही क्षणचित्रे.
साधू संती येते घरा तोची दिवाळी दसरा, त्या म्हणीप्रमाणे आज संत निवृत्तीनाथाची पालखी मार्केटमध्ये आज आगमन त्याचं झालेलं आहे. आणि इथं सर्व आमचे कष्टकरी हमाल, मापाडी, स्त्री हमाल बांधव सगळ्यांनी याचं आणि मार्केट कमिटी, व्यापारी बंधू सगळ्यांनी मोठ्या उत्साहाने या पालखीचं स्वागत आपण करीत आहोत. आता ही प्रत्येक जण खांद्यावर घेऊन ही पालखी मारुतीच्या मंदिरामध्ये जाणार आहे आणि मंदिरामध्ये उद्या मुक्कामी आहे, उद्या समाधी सोहळा आहे आणि परवा दिवशी 4 तारखेला सकाळी या पालखीचं पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान होणार आहे. तर आता या अख्ख्या मार्केटमध्ये याचं असं भक्तिमय वातावरण, या दिंडीमय वातावरण झालेलं आहे आणि सर्व लोक उत्साही दिसतात. आणि आता त्यांना खिचडीचं वाटप वगैरे प्रसाद, महाप्रसादाचा सुद्धा आता विषय होणार आहे थोड्या वेळाने. आणि आपण पाहता सर्व कामगार वर्गामध्ये, व्यापारी वर्गामध्ये, मार्केट कमिटी असेल त्याच्यात सगळे अति उत्साहाने लोक याच्यात सहभागी झालेले आहेत. रामकृष्ण हरी.
पुंडलिका
पंढरीनाथ महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की
जय.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क,
प्रथमच fish under water tunnel, AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये.
Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.